असं आहे. आणि त्याच्यामध्ये जिल्हे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, दौंड असा पूर्ण वसाचा पट्ट्या नदीमध्ये इतका बिबट्याचा हैदोस झालेला आहे की आमच्या लहान लेकरं सुरक्षित नाहीत, रानात गेलेल्या महिला सुरक्षित नाही, शेती करायला दाऱ्याला गेलेला माणूस सुरक्षित नाही. आणि तरीही सरकारचं डोळं उघडणार. आम्ही म्हणतो शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, मतं मागता, मग महाराजांची राजवट कशी होती? हिंसर प्राणी जर शेतकऱ्याला त्रास देत असतील तर ते मारणे आणि शेपूट फक्त घेऊन जाणे राजदरबारात आणि खजिन्यातनं बक्षीस महाराज देत होते. हे महाराज कुठं? आणि यांनी हा जो कायदा केलेला आहे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा, हा बहात्तरचा आहे. एकोणीसशे पन्नास ची घटना काय आहे तर तुम्हाला आम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. घरामध्ये जर कुणी आपल्याला इजा करत असेल एखादा हिंसर प्राणी तर तो आपण मारला पाहिजे. हा कायदा तुमचा काय आहे? वन्यजीव म्हणजे जंगलात जाऊन आम्ही मारायचा नाही, पण आमच्या दारात येऊन जर हे मारत असतील, आता काल आमचं लेकरू घरी आमच्या रानात येऊन मारलेलं आहे, आमचा आमच्या रानात येऊन घरी येऊन मारलेला आहे. आमच्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, बिबट्या जर नाही घावला तर बिबट्याला सांभाळणारे वनरक्षक म्हणून अधिकारी आहेत. हे जुहडपा काताड निघतो आताड आणि काताड काय हे एकतर झोडपले, हे म्हणताना आम्हाला ती नोकरीच नको, राजीनामा देतो, घरी जातो, हे वन खातं बंद पडू द्या, काही जमत नाही. कारण बिबट्या वाढल्यावर काय देशाचं जीडीपी वाढणार आहे, उत्पादन वाढणार आहे. आम्हाला उत्पादन वाढणाऱ्या जे काय असेल ते करायला तयार आहे. कुत्रं मारायचं नाही. अरे कुत्री सुद्धा आमची लेकरं खायला लागली बघा, शहरामध्ये खेड्यामध्ये एक पोरग सुरक्षित नाही राहिलं, कुत्री सुद्धा माणसाला ओढून खायला लागल्यात. म्हणजे हे सरकार कुठं डोळे झाकून बसले का? हे राहतंय मुंबईला पंधराव्या मजल्यावर, आणि हेच कोण आहेत हे पशु प्राणी प्रेमी संघटना, हे राहतात पंधराव्या मजल्यावर, ह्यांचा आहे का रानात काय संबंध? म्हणजे ज्याचा शेताशी संबंध नाही त्यांनी आम्हाला तत्वज्ञान शिकवायचं, बिबट्या मारला नाही पाहिजे. काय होतंय तर पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. अरे बिबट्याने कुठे ऱ्हास होतोय? झाडं लावा, जंगल वाढवा, आपोआप ही अतिवृष्टी थांबल. हा म्हणजे परदेशात शेतीमाल पाठवा. आज इथं माझं आंदोलन चाललंय एक ह्या बँक पिंपरखेड बँकेमध्ये कधी चार वर्षापूर्वी सोन्याची चोरी झाली, सोनं काठ होते शेतकरी. अरे आमचं श्रीधन चार वर्ष इथं पडलेलं आहे, अजून बँकेला जाग येईना, सरकारला जाग येईना, हे सोनं माघारी द्यायचं का ठेवलं असेल? आमच्या बी आजोबांनी शेती केली, कधी सोनं आमचं बँकेत गेलं नाही. या नालायक सरकारच्या धोरणामुळे आमचं सोनं आज बँकेत जाऊन पडलेलं आहे. कांद्याला भाव नाही, उसाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. मग आली अडचण की हे आईचं सोनं, हे बहिणीचं सोनं, हे मंडळीचं सोनं टाक बँकेमध्ये घाण. अरे हे धंदा आमच्या नशिबाला काय आला शेतकऱ्यांच्या, तर याच नालायक सरकारच्या धोरणानं आलेला आहे. इंग्रज गेल्याच्या नंतर ज्यांनी ज्यांनी सत्ता केले ते सर्व शेतकऱ्यांच्या आज मारेकरी आहेत, कुणीही आपल्या बाजूचा नाही भावांनो.
तर तुमचं शासन दरबारी आता सरकारकडे काय मागणी असतील?
मग आमचं म्हणणं आहे की हे वन्यजीव प्राणी संरक्षण जो कायदा आहे तो हिंसर प्राण्यांना मारण्याची सरकारनं परवानगी दिली पाहिजे एक, नाहीतर ते सगळे पकडून ते काय करतात, आता इथं पिंपरखेडला पकडायचा आणि तिकडं भीमाशंकरला नेऊन सोडायचा, आणि ते भीमाशंकरहून दुसऱ्या दिवशी इथं येत आहे. कारण ही मांजऱ्याचा वंशज आहे. पूर्वी जुनी माणसं म्हणायची मांजर घरातनं जर सोडलं की सात नद्या पार करून माघारी घरी येतो. हा, ही मांजराची वंश आहे. एवढ्या अकलीचा भाग आहे का नाही राज्यकर्त्यांना की बाबा ते बिबट्या आहे, त्याला दयामाया नाही, घावल त्याला मारताय. तर ही सगळेच्या सगळे इथं सोडायचे नाहीत, मुंबईला नेऊन सोडायचे. कुठं? मंत्रालयाच्या बाजूला, मारबार मलबार हिलच्या बाजूला सगळे तिकडे बंगले, तिकडे नेऊन सोडा, जेवढे घावतील तेवढे. आणि जिथून पुढे जर धरले तर मला बोलवा की कुठं सोडतात, आपण आपली गाडी घेऊन परत एक जाऊ. हे कुठं सोडतात बघायला, त्यांना सांगायचं मुंबईला घ्या सोडाय, मलबार हिलला तिथं सोडू आम्ही जाऊन मंत्रालयात.
आणि शेड्यूल शेड्यूल वन मधून टू मध्ये या थ्री मध्ये गेला पाहिजे.
हा.
कसं आहे शेड्यूल.
आहोत. आपल्याकडे जे पस्तीस आहेत ते तर लागतीलच लागतील, पण आजूबाजूच्या परिक्षेत्रामधून सुद्धा जवळपास पन्नास पिंजरे अजून आणून परिपूर्ण सर्व ज्या ठिकाणी सन्मान्य सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी लावून जास्तीत जास्त बिबट पकडण्याची जी एक मोहीम या ठिकाणी हाती घेण्यात येईल. क्षेत्रामध्ये यांच्याकडे सद्यस्थिती
Sir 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 one minute one minute. आंदोलन रूपी आंदोलन रूपी जे दहा मागण्या ग्रामस्थांनी केलेल्या आहेत त्या, आणि दुसरा विषय म्हणजे असा का ग्राउंड लेवलला जे बिबट्याचा प्रश्न आहे, सर ऐकता का सर? सर सर आंदोलन रूपी जे ग्रामस्थांनी दहा मागण्या केलेल्या आहेत आणि ग्राउंड लेवलला आंदोलन रूपी जे ग्रामस्थांनी दहा मागण्या केलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट ग्राउंड लेवलला जो बिबट्या आहे या बिबट्यांचा बंदोबस्त कसा होईल याचं स्पष्टीकरण तुम्ही आता ग्रामस्थांना देणं आता गरजेचं आहे.
यामध्ये यामध्ये ग्रामस्थांनी ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे त्या मागण्या निश्चितपणे सकारात्मकपणे त्याचा अभ्यास केला जाईल आणि ते जेवढ्या गोष्टी वन विभागाच्या अखत्यारीत येतात त्या निश्चितपणे तत्काळ करण्यात येतील. ज्या केंद्रीय किंवा राज्य शासनाच्या स्तरावरती आहे ते पॉझिटिव्हली वर पाठवण्यात येतील. दुसरा विषय जो आहे पिंजऱ्यांचा, तर सद्यस्थितीमध्ये शिरूर वन परिक्षेत्रामध्ये पस्तीस पिंजरे आहेत, ते पूर्ण पिंजरे या ठिकाणी लावण्याबाबतचे आता निर्देश या ठिकाणी मी देतो.
आणि याच्यामध्ये ज्या ठिकाणी पिंजरे लावायचे आहेत त्याची जी लोकेशन आहे ती लोकेशन संबंधित सन्माननीय सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांच्याकडनंच घेऊन ते पिंजरे लावण्यात येतील. त्याच्यामध्ये जो सावज लावण्यात आहे ते सुद्धा वन विभागाने तत्काळ या ठिकाणी लावण्यात यावा. भक्ष्य निश्चितपणे वन विभागच देणार. याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांकडून कुठलाही भक्ष्य या ठिकाणी मागण्यात येऊ नये आणि भक्ष्य हे पूर्णपणे वन विभागाने देऊन त्या ठिकाणी हे पूर्ण याची मागणी करण्यात
हॅलो, ज्यावेळेस तुम्ही जुन्नरची ती घटना घडली होती त्या टायमाला सांगितलं होतं का आम्ही रातोरात त्याला मारण्याची परमिशन आणू आणि त्याला मारू, तर तुम्ही हे दोन बिबटे पकडून गेले, याचं काय करणार हे सांगा.
याबाबत मारण्याची शिफारस आपण केंद्र शासनाकडे म्हणजे नागपूरच्या वन विभागाकडे केलेली आहे. त्याच्यानंतर दोन बिबट त्या ठिकाणी पकडण्यात आले होते, त्यामुळे त्याची अजून परमिशन येणे.
हॅलो साहेब, साहेब, साहेब ऐका ना, रवी भाऊ
तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
ऐका ना, आता तुमचा स्टाफ किती आहे इथं? स्टाफ किती आहे? कोण कुठं राहतो? शेतकऱ्यांना कोणालाच काय माहित. तुम्ही वन तुम्ही नोकऱ्या वन खात्यात करता. साहेब ऐका दोन मिनिटं. तुम्ही नोकऱ्या वन खात्यात करता, इथं ग्राउंड लेवलला कोणीतरी राऊंड मारा. तुम्ही सिमेंटच्या जंगलात नका राहू, इथं प्रॉपर जंगलात येऊन इथं काय परिस्थिती ही पहा इथं येऊन. आणि कोण कोण अधिकारी आहे, कोण काय कोणाला
हॅलो. आणि आजचं आंदोलन याच्यासाठी आहे की दोन वर्षामध्ये या भागामध्ये सात बळी गेलेत, एवढ्या मोठ्या हजारोंच्या संख्येने लोक इथे उपस्थित आहेत. तर आज या शिवण्याच्या घटनेवर आणि त्याच्या आधी जे मृत्युमुखी पडले त्या निष्पाप जीवांसाठी तुम्ही त्या ठिकाणी आज तुमच्या वन विभागाची जी काही भूमिका आहे, तुम्ही जी काही भूमिका मांडणार आहे ती या ठिकाणी मांडा. जे काही कायदे असतील किंवा जे काही तुमची नियमावली असेल त्या नियमावलीला धरून आज जर तुमच्या पुढे आमच्या शहर सामान्य शेतकऱ्यांची गाराणी मांडायची झाली तर त्याला शंभर काय दोनशे पानं देखील पुरणार नाहीत. मला सांगा, जांभूळ सारखी घटना झाल्याच्या नंतर दोन दिवसामध्ये त्या गावामध्ये पन्नास साठ सत्तर कर्मचारी तैनात होते. शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर तिचा अंत्यविधी झाल्याच्या नंतर किती कर्मचारी या ठिकाणी ऑन रेकॉर्ड होते याचं उत्तर आम्ही तुम्ही आम्हाला द्या. आणि आजच्या आमच्या शिवण्याला न्याय देण्यासाठी तुम्ही कायदेशीर बाबी तुम्ही संसदेपर्यंत तुमच्या वरिष्ठांपर्यंत कोणता आदेश त्या ठिकाणी पाठवणार आहात याचं उत्तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी या निमित्तानं द्या.
खाडे साहेब, किती अधिकारी संवेदनशील आहेत हे सगळे अधिकारी इथे ना एका लाईनीत उभे करा, कारण आता आम्हाला कळत, लोकांना कळत का कोणते किती अधिकारी कोणता संवेदनशील आहे.
साहेब एक दोन एक दोन
इथं सगळी लोक
साहेब, तुम्ही तुम्ही तुमच्या तुम्ही उत्तर देत असताना या ठिकाणी तुम्ही जंगल वाढवू, उद्या नसबंदीची परवानगी आणू, या सगळे विषय या ठिकाणी ठीक जरी असले तर इन्स्टंट इन्स्टंट मध्ये म्हणजे आता तुम्ही काय कारवाई करणार आहात? ही जी शंभर दोनशे पाचशे जी बिबटे या ठिकाणी तयार झालेत त्यांना तुम्ही कधी कसा प्रतिबंध प्रतिबंध करणार आहे? इथून पुढे जो हल्ला माणसावर होऊ नये याच्यासाठी तुमच्या काय उपाययोजना आहेत याचं नियोजन तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. तुम्ही उद्या जंगल वाढवणार, उद्या नसबंदी करणार, हा वर्तमान काळ आहे, अबा भविष्य काळ आहे, पण वर्तमान काळामध्ये तुम्ही आज काय करणार आहे याचं उत्तर या ठिकाणी तुम्ही दिलं पाहिजे.
नाही, या अगदी वर्तमान वर्तमान काळामध्ये वनतारा जी एक संस्था आहे त्या संस्थेला आपण या ठिकाणी पन्नास बिबट, जी आपली आता माणिकडोहची जी कॅपॅसिटी आहे ती सध्या पन्नासची आहे. त्या ठिकाणी आपल्याकडे चोपन्न बिबट त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये पकडलेले बिबट सगळे मिळून सध्या चोपन्न बिबट त्या ठिकाणी आहे. तर त्यापैकी पन्नास बिबट आपण वनताऱ्याला पाठवण्याची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे. जर वनताऱ्याला जर आपली एक पन्नास बिबटची जर संख्या कमी झाली तर त्या ठिकाणी सध्याचे अस्तित्वात असलेले या पंचकृषीमधील सर्व पकडलेले बिबट हे तत्काळ आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. वन विभागापुढे हा प्रश्न नेहमी उपस्थित होतो की पकडलेले बिबट ठेवायचे कुठं, कारण त्याचं आश्रयस्थान ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नसते. आपल्याकडे जी जागा आहे ती एकाच ठिकाणी माणिकडोह या ठिकाणी आहे. तर माणिकडोहची जी आपली कॅपॅसिटी सध्याची आहे ती पन्नास आहे. फेज वन मध्ये ती कॅपॅसिटी एकशे पंचवीस ची आपली या गेल्या दोन महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे आणि त्या ठिकाणी हे पकडलेले बिबटे त्या ठिकाणी आपण आता स्थलांतर करणार आहोत. पुढचा एक प्रश्न असा होता की पकडलेले बिबटे इतरत्र सोडले जातात. त्या ठिकाणी आता क्षेत्रीय स्तरावरती सध्या क्षेत्रीय स्तरावरती असे निर्देश देण्यात आलेले आहेत की पकडलेले बिबटे कुठेही इतरत्र सोडायचे नाही, ते पूर्णतः माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्येच जातील.
तुम्ही तुम्ही उद्या या ठिकाणी दोन मिनिटं तुम्ही या ठिकाणी उद्या किती पिंजरे साहेब, एक दोन मिनिटं साहेब साहेब एक दोन मिनिटं तुम्ही या ठिकाणी उद्या किती पिंजरे लावणार आहात आणि त्या पिंजऱ्यामध्ये जे बक्षे ठेवणार आहे ते कुणी ठेवायचे याचं तुम्ही स्पष्ट करा. उद्या किती पिंजरे, उद्या पिंपरगडे असेल, जांभूत असेल, या भाऊ भाऊ एक दोन भाऊ नाही नाही तेच येणार ना, येणार कोण, हे हे याचं एकदा स्पष्टीकरण.
हॅलो, हे बघा साहेब, साहेब हे बघा, ऐका ऐका, मला सांगा साहेब, तुम्ही म्हणले एकशे पंचवीस ची कॅपॅसिटी करायची आहे. अहो तुमच्याच अधिकारी आर एफ ओ इथं आहे तिथे गव्हाणे साहेब, ते काल म्हटले शिरूर तालुक्यात पाचशे बिबटे आहेत. ऐका ना बरं का साहेब, आर एफ ओ म्हणतायत शिरूर तालुक्यात पाचशे बिबटे आहेत आणि तुम्ही म्हणताय इकडं वन माणिकडोहची कॅपॅसिटी एकशे पंचवीस होणार आहे. म्हणजे आम्ही बिबट्यांच्या हल्ल्याने मरायचंच आहे म्हणायचं इथं, आहे का नाही? तुम्ही म्हणताय एकशे पंचवीस ची कॅपॅसिटी आहे, तर हे कुठलं धोरण आहे तुमचं?
हॅलो हॅलो, इथं गावडे साहेब सुद्धा आहेत. गावडे साहेब विचार करा, तुम्हाला सांगितलं थांब रे विकास थांब. गावडे साहेब तुम्हाला सांगितलं अरे फोडणी दिवशी पाचशे बिबटे आहेत आणि साहेब म्हणतील एकशे पंचवीस कॅपॅसिटी करायची, तर लोकांनी मरायचं याचा अर्थ. हा ऐका ना, इथं कॅपॅसिटी जर दोन हजाराची कमीत कमी केली तर या बिबट्या बंद होतील. हे बघा शिवन्याच्या आजोबा काय करतात सांगतात बघा.
काल काल ऐका ना, बोलण्यापेक्षा आहे ना,
थांब रे.
हे ऐका रे, कालपासून आहे ना एक सुद्धा बघा आम्ही विचारा सुद्धा आला नाही. ते दोन सापडलं तेवढ्या त्यांचं समाधान झालं. आहे त्याच्यातलं पिंजरं काढून नेलं आणि परत त्यांना कुणीच बघायला नाही, विचारा सुद्धा कुत्रा आला नाही. आणि अजून अजून एक आहे ना, अजून तिथं येईल.
हॅलो,
आम्ही पहिली ना पहिली सांगितलं होतं त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळपर्यंत ना त्या जागी आम्ही सापडून देणार आणि एक नाही तर दोन सापडली, तेवढे त्यांचं समाधान झालं. कालपासून एकही कुत्रा नाही आला. हे सगळं तिकडे.
हे बघा अशी परिस्थिती वन अधिकाऱ्यांची आहे, फॉरेस्टची. बाबा मागचे सगळे लोक खाली बसा बरं, खाली बसा. आज आहे अधिकारी इथं, आज काय होईल तो सोक्षमोक्ष.
महिन्यानंतर दोनशे होणार आहे. मग तुम्ही दोन महिने ते बिबटे सोडणार कुठे हे आम्हाला सांगा. दोन महिन्यामध्ये ते बिबटे सोडणार कुठे? दोन महिन्यामध्ये किती बळी जातील, किती शिवण्या होतील, याचं उत्तर तुम्ही आता ठोस आम्हाला द्या. तुमच्या कुठे उत्तर आहे.
बरं आता पाचशे बिबटे, आता शिरूर तालुक्यात पाचशे, आंबेगाव तालुक्यात तिकडे किती असतील, जुन्नर मध्ये किती असतील, आणि ते राजरोस मोकाट फिरतायत. पुढच्या सहा महिन्यात या पाचशेची संख्या हजार होणार आहे, त्याच्या सहा महिन्यात परत दोन हजार होणार आहे.
तुम्ही
आणि हे शंभर आणि दोनशे बिबट्यांची कॅपॅसिटी सांगतात, आम्ही शंभर पकडणार आहे, दोनशे पकडणार आहे.
साहेब
काय त्याला अर्थ आहे का? कुठला तरी नियोजन आहे का, धोरण आहे का तुमच्याकडे? पुढच्या वीस वर्षाचं किती बिबटे वाढणार आहे, आम्ही कसं रोखणार आहे त्यांना?
तुम्ही बोला.
दहा मुद्दे तुम्हाला त्यांनी दादांनी दिले. तुम्ही सांगितलं आम्ही ते वाचू, आम्ही सकारात्मक विचार करू. तुम्ही विचार करणार कधी? विचार तुम्ही आता ठोस सांगा. माझ्या स्तरावर मी हे करतो ते करतो, मी केंद्रात बोलतो, मी राज्य सरकार बरोबर बोलतो. तुम्ही सांगताय आम्ही अभ्यास करू, सकारात्मक विचार करू, मग आम्ही निर्णय घेऊ.
ताई, आता कुठल्याही याच्यामध्ये
तोपर्यंत आम्ही करायचं काय साहेब? घराच्या बाहेर बिबटे, मग आम्ही शेतात जायचं की नाही हे पण तुम्ही आम्हाला सांगा.
आता याच्यामध्ये कुठलाही अभ्यास करायचा वेळ राहिलेला नाहीये. मी एवढं सांगितलं होतं की वनतारामध्ये आपले पन्नास बिबट आता या आठवडा दहा दिवसामध्ये जाणार आहेत, कारण खूप सकारात्मक आपण बरंच समोर गेलेलो आहे. त्या पन्नास बिबट्यांची जागा आपल्याकडे झाली तर इथं पकडलेले बिबटे आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर जागा आपल्याकडे जागा असायला पाहिजे बिबट ठेवण्यासाठी. ती जागा जर झाली तर निश्चितपणे आपल्याला
जागा झाल्यावर ते बिबटे येणार आहेत.
सऱ्यातून दोन दिवसात किती बिबटे धरणार याचा आम्हाला आकडा द्या.
तोपर्यंत हे बिबटे सो इकडे
पकडलेला बिबट काही
पिंपरखेडचा उचलणार, फाकट्याला सोडणार, फाकट्याचा उचलणार, शिंगळेला सोडणार.
पकडलेला बिबट पकडलेला बिबट कुठेही सोडला जाणार नाही ताई, तेवढी खात्री मी आज या ठिकाणी देतो.
हॅलो, बोलणार आहे. आपलं काय झालंय, दुखणं झालंय मांडीला, नरम झालं शिर्डीला. बर का, आपण या भारतात राहतो. या भारताची घटना एकोणीसशे पन्नास ला जी आली ती परिशिष्ट आठचीच होती. हे वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर ला कसा उसळला? वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा म्हणजे वनात जाऊन शिकार करायचे नाही, ही बंद आहे. अरे पुन्हा ही शिवन्या होऊ नये याच्यासाठी काय उपाय? ही यंत्रणा ह्याच्यापेक्षा पाच पट बी तुम्ही भरली आणि शासनाचा आता नऊ लाख कोटी रुपये कर्ज आहे. उद्या अठरा लाख कोटी आपल्या लोकांनी होणार आहे. ही वन खातं चरत राहणार आहे. वन खातं म्हणजे चरायचं खातं आहे. आमदार साहेब, तुम्ही बी सहाव्या मजल्यावर होता बरं का? आमदार साहेब, तुम्ही बी विधानसभेच्या सहाव्या मजल्यावर होता. हे वन्य प्राणी संरक्षण कायदा, साधं कुत्रा सुद्धा मारायचं नाही. कुत्रा दिवसा पोरं खाताया आणि कुत्रा मारायचं नाही. निघाले कुत्रा ऑपरेशन करायला. अरे पिंपरी चिंचवडचा घोटाळा बघा, नुसत्या ऑपरेशन मध्ये दरवर्षी पन्नास कोटी, पंचवीस कोटी.
साहेब, राजकारणावर बोलणं काय, इथं फक्त शिवन्या बोला.
आम्हाला राजकारणावर बोलायचं नाही, शिवन्या परत होऊन द्यायची नाही. आमचं म्हणणं शिवन्या परत होऊन द्यायची नाही. हा, हे बघा, विधानसभेत जर प्रस्ताव गेला, केंद्र सरकार करू शकताय. माझा विषय आहे, बाजूला भरकटू नका. मी दोन मिनिटात बोलतो, तुम्हाला काय बोलायचं मला. पुन्हा शिवन्या जर या महाराष्ट्रात या आपल्या जिल्ह्यात झाली, तालुक्यात झाली तर वन खात्याचं साहेब कुठे आहे? अरे साहेब, पुन्हा जर शिवन्या या तालुक्यात जिल्ह्यात झाली तर वन वन खात्याचे कार्यालय दिवसा पेटवायला सुरुवात करणार आहे. एवढं बोलतोय का थांबतो. जय जवान जय किसान. मला बोलायचं नाही जास्त. कशाला पाय वन खात.
भरण्याचा प्रश्न आहे आणि विशेषतः पेठ विभागात पिंपरखेडला उदाहरण सांगायचं, परवा मी त्या मुलीला भेटायला आलो, वारली तिच्या घरी भेटायला आलो आणि घराच्या बाहेर आणि रस्त्यावर गेला तुम्हाला वाघ आडवा गेला.
म्हणजे इतकी भीषण वाघाची परिस्थिती पिंपरखेड, चामोदर या परिसरामध्ये. त्यामुळं इथे इतकं वा युद्ध पातळीवर हा प्रश्न खाडे साहेब हाताळला पाहिजे की पाऊल टाकला का वाघ दिसतोय, एवढी वाईट परिस्थिती स्वतः पाहिलेली. परवा मी मी बाहेर पडलो तर वाघ त्या वाड्यात आडवा गेला. बाहेर पुढे पुढे जातोय तर वाघ येईल का काय भीतीमुळे मी काय काही काही एका घरात शिरलो. इतकी परिस्थिती वाईट आहे आणि ही परिस्थिती तुम्ही युद्ध पातळीवर हाताळली पाहिजे. हे पिंजरे अतिशय कमी आहेत, पिंजऱ्यांची संख्या खास भाग म्हणून वाढवली पाहिजे आणि कुठलीही योजना करायची ती करा, याचा बंदोबस्त एखादा माणूस गेल्यानंतर हे सगळी चर्चा होती आणि चर्चा झाल्यानंतर डिपार्टमेंट आश्वासन देतं आणि पुढे गाळ तर तशी होऊन देऊ नका. या गोष्टीला गांभीर्याने घेऊन पिंपरखेड, जांभूत आणि फाकटे आणि जवळजवळ हा पेठ विभाग इतक्या विचित्र परिस्थिती, दोन्ही बाजूला नदी, ऊस आणि नैसर्गिक परिस्थिती इतकी वाघाला अनुकूल आहे की वाघ बाहेर पडला का लगेच त्याला लपायला जागा आहे. त्यामुळे आता किती कार्यकर्ते जीवाचं रान करून आकण करून तुमच्यापुढे मांडतात, पण उद्या भीषण एखादी परिस्थिती घडली तर त्यात मोठ्या प्रमाणात स्फोट होईल. तो होऊ नये म्हणून तुमची सगळी यंत्रणा इथं आणा, बाहेरची सर्वे करा आणि वाघ सोडून सोडून हे करून टिपून त्याला धरा आणि इथून बाहेर हलवा. एवढीच विनंती मी या लोकांच्या तर्फे करतो. खूप बोलण्यासारखं असलं आणि हे पंधरा दिवसात नाही, लगेच सुरू करा, याची युद्ध पातळीवर लगेच सुरू करा अशी मी आपल्याला सूचना करतो.
एका लहान मुलीच्या गेलेल्या जीवाला आपल्याला शांती मिळवायची असेल तर माझी आपल्याला कळकळून विनंती आहे, आपल्या घरातील एक लहान मुलगी गेले याचं भान ठेवून आपण सर्वांनी रस्त्यावर बसा आणि हा जो चाललेला पोरखेळ आहे हे थांबवा आणि जे आपलं जे आंदोलन आहे ते योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावरती बसा आणि ज्याला बसायचं नसेल त्यांनी घरी गेलं तरी चालेल. आम्ही समर्थ आहे, आम्ही समर्थ आहे. तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका. आज जर बॉम्बे कुटुंबातील शिवन्या गेली असेल तर उद्या माझ्या घरातलं कोणी जाऊ शकतं, परवा तुमच्या घरातलं जाऊ शकतं. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. डॉक्टर साहेब, आपण फक्त साधा प्रश्न अधिकाऱ्यांना केला होता की आपण बिबट्यांना पकडण्यासाठी इथं पिंजरे आणणार किती? अधिकारी फक्त त्यांचेच अधिकारी सांगतात इथं तीनशे साडेतीनशे बिबटे आणि हे अधिकारी सांगतात आम्ही दोनशे पिंजरे आणणार. शंभर जर शिल्लक राहिले, सहा महिन्यांनी जर तिथं त्या मादीची जर त्या डिलिव्हरी झाली, तीन पिल्लांच्या हिशोबाने दीडशे पिल्ल परत दीडशे बिबटे वाढणार आहे. याचं काय करणार आहे तुम्ही? उरलं काहीच नाही. सरपंच, आंदोलन थांबवायचं असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही इथून जायला तयार आहे. पण इथं तहसीलदार साहेब आल्याशिवाय, तालुक्याचा तहसीलदार अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी साहेब, आपणास विनंती, तालुक्याच्या तहसीलदार साहेब आपण सांगितलं पाहिजे की इथं आंदोलन हे तीव्र चालू.
लागणार इथं पोचायला मंचर तालुक्यात? कुठं आहात तुम्ही आता?
वीस मिनिटं
मलठण. बरं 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 ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही पोचत नाही तोपर्यंत पब्लिक वाढत चाललंय, लक्षात असू द्या. ठीक आहे, ठीक.
त्या घरातल्या एका लहान मुलीला बिबट्या झडप घातली, जखमी केलंय. तिला घेऊन आम्ही आता मंचरला निघालो. मी तातडीनं मंचरच्या ग्रामीण रुग्ण, अरे भिजू द्या जरा वेळ, भिजा, काय हरकत नाही. आणि मग तातडीनं वैद्यकीय सगळे अधिकारी उपलब्ध करून दिले. दुर्दैवानं शिवन्या हॉस्पिटलमध्ये आली त्यावेळेला तिचा मृत्यू झाला होता. दुर्दैवानं ही घटना अतिशय वाईट होती. मी त्या ठिकाणी उपस्थित राहून संबंधित पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, सगळ्यांशी संपर्क साधून पुढील कारवाई उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केले. ऐका जर ऐका, दोन मिनिटं ऐका. आणि त्याच वेळेला त्या दिवशी दोन तासानंतर आदरणीय वळसे पाटील आणि मी मी दोघंही एकत्र आलो आणि तातडीनं अजितदादा पवार यांना फोन केला की शासकीय बैठक लावली पाहिजे. त्याप्रमाणे ती शासकीय बैठक काल संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये मी काय झालं, मागणी मी एक केली होती. त्या बैठकीमध्ये विषय असा झाला की आपल्याकडच्या शेतकऱ्यांचे नेहमीचं म्हणणं असतं की रात्रीची लाईट असते, दिवसा नसते. तर दिवसा लाईट देण्यासाठी अजितदादा पवार आणि आम्ही सगळ्यांनी वीज विभागाचे जे अतिरिक्त सचिव आहेत लोकेश चंद्र त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि पारनेर या पाचही परिसरातील शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट उपलब्ध करून द्यावी. त्याप्रमाणे त्यांनी तशा पद्धतीच्या सूचना
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.